नमस्कार मित्रांनो, मी कल्याणी पाटील. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत सोयाबीनच्या टॉप अशा पांढऱ्या फुलांच्या व्हरायटीबद्दल, म्हणजेच ज्या आपल्याला रेकॉर्ड ब्रेक उत्पादन देऊन जातील. तर ज्या सध्या दोन हजार पंचवीसमध्ये टॉपला मार्केटमध्ये चालू आहेत. तर मित्रांनो, अशा कोणत्या टॉप व्हरायटी आहेत त्या मार्केटमध्ये आलेल्या आहेत ज्यांच्यावर येलो मोझॅक म्हणजेच पिवळा व्हायरस येत नाही आणि बऱ्याच रोगापासून उत्पादनाचा बचाव होतो आणि चांगल्या प्रकारे उत्पादन देखील वाढीव येते. तर आपण अशा कोणत्या टॉप पांढऱ्या फुलाच्या जाती म्हणजेच निवड करायला पाहिजे, व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि माझ्या अशाच नवीन अपडेटसाठी माझ्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून ठेवा. तसेच मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करण्याअगोदर तुम्हाला जर रेकॉर्ड ब्रेक उत्पादन मिळवायचं असेल तर प्ले स्टोअरला जाऊन अमृत पॅटर्न ॲप डाउनलोड करा आणि अमृत पॅटर्न ॲपमध्ये सविस्तर पद्धतीने प्रत्येक पिकाची माहिती दिलेली आहे. कमी खर्चात रेकॉर्ड ब्रेक उत्पादन लाखो शेतकरी अमृत पॅटर्न फॉलो करून घेत आहे. तर इन्स्टा असेल, फेसबुक असेल किंवा यूट्यूब असेल, तुम्ही अमृत पॅटर्न सर्च करून सोयाबीन पिकाविषयी म्हणजेच रेकॉर्ड ब्रेक उत्पादन घेतलेल्या शेतकऱ्यांचे फीडबॅक तुम्ही बघू शकता. तसेच मित्रांनो, प्ले स्टोअरला तुम्ही अमृत पॅटर्न ॲप डाउनलोड करून सविस्तरपणे माहिती घेऊ शकता. तर मित्रांनो, पांढऱ्या फुलांच्या जाती आपण बघूया कोणत्या आहेत त्या. तर मित्रांनो, नंबर टॉपची जी एक नंबरची व्हरायटी आहे ती बिगर मालविका ही चांगल्या प्रकारची व्हरायटी आहे. तर ही व्हरायटी तुम्ही घेऊ शकता. एकशे पाच दिवसाचा कालावधी आहे. ही पांढऱ्या फुलाची व्हरायटी आहे. तर मित्रांनो, चांगल्या प्रकारची व्हरायटी आहे, तर तुम्ही या व्हरायटीची निवड करू शकता. तसंच नंबर दोनला आहे आर व्ही एस एम अकरा पस्तीस. तर मित्रांनो, मी आर व्ही एस एम अकरा पस्तीसचे मूळ वैशिष्ट्य काय आहेत माझ्या चॅनलवर व्हिडिओ टाकलेले आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण तुम्हाला व्हिडिओ मिळून जाईल, तर तुम्ही लिंकवर क्लिक करून व्हिडिओ बघू शकता. आर व्ही एस एम अकरा पस्तीस मध्य प्रदेशची व्हरायटी आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये जे मी तुम्हाला सांगणार आहे त्याच्यात सर्वात पांढऱ्या फुलाची टॉप व्हरायटी आहे ती म्हणजेच आर व्ही एस एम अकरा पस्तीस आणि शेतकऱ्यांनी चांगल्या प्रकारे उत्पादन गेल्या वर्षीपासून घेतलेलं आहे. पाण्याचा ताण सहन करणारी व्हरायटी आहे. कोरडवाहू आणि ओलीत दोघं क्षेत्रात येणारी व्हरायटी आहे. हार्वेस्टिंगसाठी उशीर झाला तरी शेंगा ह्या झाडावर तडकत नाही, कुठल्याच प्रकारची हानी होत नाही, रोगाला प्रतिकार सक्षम व्हरायटी आहे, कुठल्याच प्रकारचा रोग याच्यावर येत नाही आणि एकशे पाच दिवसात येणारी व्हरायटी आहे. तर मी सर्वांना सजेस्ट करू इच्छिते की सर्व व्हरायटींपेक्षा म्हणजेच पांढऱ्या फुलात म्हणजे जी बेस्ट व्हरायटी आहे ती म्हणजे आर व्ही एस एम अकरा पस्तीस. तर या व्हरायटीची तुम्ही निवड करू शकता. तसेच मित्रांनो, नंबर टॉपची जी तीन व्हरायटी आहे तर ती व्हरायटी आहे पांढऱ्या फुलाची म्हणजे दप्तरी तीनशे चोपन्न. तर ही व्हरायटी देखील पांढऱ्या फुलाची आहे, चांगल्या प्रकारची व्हरायटी आहे. तर मित्रांनो, शंभर ते एकशे पंचवीस दिवसात येणारी व्हरायटी आहे. तर ही व्हरायटी देखील चांगली आहे, उत्पादन चांगल्या प्रकारे देऊन जातं आणि रोग प्रतिकार सक्षम व्हरायटी आहे. तसेच मित्रांनो, नंबर चारला टॉप व्हरायटी आहे दोन हजार पंचवीससाठी पांढऱ्या फुलाची, ती म्हणजेच रवी कंपनीची उन्नती. तर ही व्हरायटी देखील चांगल्या प्रकारची आहे. पांढऱ्या फुलाची व्हरायटी असून कुठल्याच प्रकारचा रोग याच्यावर येत नाही आणि उत्पादन देखील चांगल्या प्रकारे येतं. तर ह्या व्हरायटीची देखील तुम्ही लागवड करू शकता. तसेच दोन हजार पंचवीससाठी टॉप पांढऱ्या फुलाची जी काही जात आहे म्हणजे व्हरायटी आहे ती म्हणजेच नंबर पाचची आहे, ती याच वर्षी दोन हजार पंचवीसमध्ये न्यू लॉन्च झालेली आहे, पांढऱ्या फुलाची आहे. तर करिश्मा कंपनीची नऊशे नव्याण्णव करिश्मा नऊशे नव्याण्णव ही व्हरायटी आहे. तर ही देखील दोन हजार पंचवीसमध्ये लॉन्च झालेली आहे, तर ही देखील तुम्ही लागवड करू शकता. पण पहिल्याच वर्षी लागवड केल्यानंतर तुम्हाला म्हणजे ते समजून येईल उत्पादन किती येतं आणि कशा पद्धतीची व्हरायटी आहे, कारण ती न्यू लॉन्च झालेली आहे, पण तुम्ही निवड करू शकता. तर मित्रांनो, व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे तुम्ही एक व्हरायटीची निवड करू शकता जी पांढऱ्या फुलाची असेल, म्हणजेच त्याच्यावर शक्यतोवर येलो मोझॅकचा प्रादुर्भाव होणार नाही. तर मित्रांनो, सर्वात बेस्ट आणि शेतकऱ्यांची पसंती ठरलेली जी व्हरायटी आहे आणि खूप शेतकऱ्यांनी चांगल्या प्रकारे उत्पादन घेतलेले आहे ती म्हणजेच आर व्ही एस एम अकरा पस्तीस. तर ह्या व्हरायटीची निवड तुम्ही नक्कीच करू शकता आणि अशाच महत्त्वाच्या माहितीसाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून ठेवा. तसेच मित्रांनो, जास्तीत जास्त शेतकरी बांधवांना हा व्हिडिओ शेअर करा आणि अमृत पॅटर्न ॲप फॉलो करायला विसरू नका. रेकॉर्ड ब्रेक उत्पादनाचा मूलमंत्र म्हणजेच अमृत पॅटर्न. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.